यांना काही नमस्कार नव्हतं मला बाहेर गेलं का हो ना तिथं तारा सोयाचा पण आता एकदम भारी वाटत आणि याच्यापासून सगळ्यांनी केवा याच्यापासून चांगला फायदा आहे दवाखाना बंद होतो की चांगले सर तुम्ही काय सांगू शकता या अमृत ज्यूस विषयी या अमृत ज्यूस मॅडम माझ्या आईला आहे ना पहिल्यांदा गुडघ्या दुखण्याने पण त्याचा त्रास होता परंतु मी याच्यावर खूप दवाखाने केले आठ दिवसाला मला दवाखान्यात द्यावं लागायचं हार्बरचं प्रॉडक्ट घेतलं तीन महिन्याचा तो कोर्स केला त्यांनी पण फरक पडला नाही परंतु हे अमृत ज्यूस आता तीन महिन्याचा कोर्स पूर्ण झालेले तीन महिने होऊन गेले ज्यावेळेस हे औषध घेतलं तेव्हापासून तर परत तिथून पुढं तीन नाही म्हणजे आज सहा महिने झाले अजून दवाखान्यात जाण्याची वेळ आली नाही नाही तर आठ ते दहा दिवसाला कमीत कमी दोन ते तीन हजार रुपये माझा आठवड्याचा खर्च होता परंतु हे रेव अंबोजी घेतात